पुरंदरचा प्रत्येक तट मावळ्यांच्या शौर्याचं साक्षीदार आहे. शिवरायांच्या तेजाने उजळलेला, स्वाभिमानाने उभा असलेला हा पुरंदर किल्ला शंभूराजांच्या जन्माची आणि धैर्याची कथा सांगून जातो. तर हा फक्त किल्ला नाही, तर मराठ्यांच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Maharashtrachya Kushit या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत छत्रपती संभाजीराजे यांची जन्मभूमी, म्हणजेच ज्यांचा जन्म इथं झालेला होता ते ठिकाण म्हणजेच पुरंदर किल्ला. चला तर मित्रांनो, आपण आता हा किल्ला एक्सप्लोर करूया आणि बघूया की इथं काय काय आहे बघण्यासारखं. धन्यवाद.
स्वराज्याची धगधगती ज्वाला ज्या मातीतून पेटली त्या मातीतून उभा आहे शौर्याचा, इतिहासाचा आणि प्रेरणेचा साक्षीदार म्हणजेच आपला पुरंदर किल्ला. सह्याद्रीच्या रांगांमध्ये खडतर डोंगर कपारींवर उभा असलेला हा किल्ला, जिथे इतिहासाच्या पाऊलखुणा अजूनही जिवंत आहे. इथे प्रत्येक दगड जणू काही आपल्याशी बोलत आहे असे वाटते. प्रत्येक वाऱ्याचा झोत छत्रपतींच्या पराक्रमाची कथा सांगून जातो. पुरंदर किल्ला म्हणजे फक्त दगडांचा ढीग नाही, तर एका स्वप्नाची सुरुवात आहे. इथला प्रत्येक कण स्वराज्याच्या उदयाची कहाणी सांगतो. पुरंदर किल्ल्याचा इतिहास शतकानुशतके पराक्रम, संघर्ष आणि कुशल राजकारणाचा साक्षीदार राहिला आहे. इसवी सन 1665 मधील पुरंदर तह इथेच झाला, जिथे छत्रपती शिवरायांनी चातुर्य आणि शौर्याचा संगम दाखवून मराठ्यांचे भविष्य उजळवले. या किल्ल्याच्या भक्कम तटबंदीने अनेक शत्रूंचा प्रतिकार केला. इथेच Murarbaji Deshpande यांनी मुघलांच्या ताफ्यावर वीरगती पत्करली, पण किल्ल्याला शरणागती पत्करण्यास नकार दिला. त्यामुळेच हा किल्ला फक्त किल्ला नसून शौर्य आणि बलिदानाचा एक जिवंत प्रतीक आहे. पुरंदर किल्ला समुद्रसपाटीपासून 4472 फूट उंच आहे. हा किल्ला दोन मुख्य भागांमध्ये विभागला गेला आहे, उगमगड आणि बालकिल्ला. उगमगडाच्या बाहेरील भागात मुख्य तटबंदी आणि दरवाजे आहेत, तर बालकिल्ला हा किल्ल्याच्या अंतर्गत आणि सर्वात सुरक्षित भाग आहे. बालकिल्ल्यावरून दिसणारे सह्याद्रीचे विस्तीर्ण डोंगर, हिरव्यागार पठारांचे दृश्य आणि आकाशाला गवसणी घालणारी शिखरे मनाला मोहून टाकतात. किल्ल्यावर विविध वास्तुशैलींचे नमुने दिसून येतात. मुख्य दरवाजा, तटबंदी, प्राचीन मंदिरे, पाण्याची टाकी आणि युद्धाच्या रणनीतीसाठी उभारलेल्या बुरुज यामध्ये तत्कालीन स्थापत्यकलेची झलक दिसते. या किल्ल्यावरून उगवता आणि मावळता सूर्य पाहणे म्हणजे जणू स्वराज्याच्या तेजाचा साक्षात्कारच. पुरंदर किल्ला हा केवळ इतिहासाचे पान नाही, तर महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहे. इथे बालाजी विष्णू देशपांडे म्हणजेच मुरारबाजी यांनी शत्रूच्या तोंडात पराक्रमाचा फड रंगवला.
या किल्ल्याने अनेक शूरवीरांच्या वीरगाथा पाहिल्या आहेत. या किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा पाया घातला होता. अगदी आजही किल्ल्यावर येणाऱ्या प्रत्येकाला इथल्या इतिहासाचा अभिमान वाटतो. हे केवळ पर्यटन स्थळ नसून प्रेरणा आणि अभिमानाचा एक धगधगता स्रोत आहे. या किल्ल्यावर उभे राहून मुरारबाजींच्या पराक्रमाची आठवण झाली नाही तर नवलच. त्यांच्या शौर्याला अभिवादन करताना एकच ओळ मनात येते. शौर्याची ज्योत पेटवली, बलिदानाची गाथा रचली, पुरंदराच्या भूमीवरती वीरांनी स्वराज्याची कहाणी सजवली. म्हणूनच पुरंदर किल्ला हा शूरवीरांच्या गौरवगाथेचा एक अजरामर ठेवा आहे. सह्याद्रीच्या Kushit वसलेला हा किल्ला पुण्यापासून अवघ्या 50 किलोमीटर अंतरावर आहे. पुरंदर किल्ल्यावर पोहोचण्यासाठी दोन प्रमुख मार्ग आहेत, सासवड मार्गे किंवा नारायणपूर मार्गे. किल्ल्याच्या पायथ्याला पोहोचल्यावर तुम्हाला एका रोमांचक ट्रेकचा अनुभव मिळतो. हा ट्रेक तसा मध्यम रूपाचा आहे, पण प्रवासादरम्यान सह्याद्रीचे सौंदर्य तुम्हाला हरवून टाकेल. किल्ल्याच्या तटबंदीला हात लावल्यावर वाटतं की इतिहासाशी आपली नाळ जुळली आहे. किल्ल्याच्या सर्वोच्च भागावरून दिसणारे दृश्य अद्वितीय आहे. सूर्य मावळताना दिसणारा केशरी आभाळाचा रंग आणि त्या रंगाने न्हालेली सह्याद्रीची शिखरे मनाला शांततेचा अनुभव देतात. पुरंदर किल्ल्याचा आवाज फक्त त्यांच्या दगडांमध्ये नाही, तर तो त्या प्रत्येक मराठी मनात आहे जो स्वराज्याच्या गौरवशाली इतिहासाला आपलंसं मानतो. इथे आल्यानंतर तुम्हाला इतिहासाचा भाग असल्यासारखं वाटतं.
तर मित्रांनो, म्हणजे आपण जेव्हा इथं तोरण म्हणजे हा जो किल्ला आहे पुरंदर किल्ला, इथे जेव्हा ह्या किल्ल्याला बघायला येतो त्यावेळेला आपल्याला सर्वात सर्वात पहिले आर्मी ट्रेनिंग कॅम्प लागतो. इथं आपल्याला ते आपलं ID card मागतात बेसिकली, त्यांना मग ID card द्यायचं आणि मग आपल्याला ते मध्ये प्रवेश करून देतात. तिथून पुढे गेल्यानंतर म्हणजे काय होतं की पुढे सगळं आर्मीचा एरिया आहे तिथपर्यंत. तिथं मग नंतर संभाजी महाराजांची समाधी, तिथं म्हणजे ओल्ड वस्तू ठेवलेला आहे, जुना वस्तू, ते म्हणजे तलवारी ठेवलेल्या आहे. त्यानंतर इतिहास कसा होता शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, त्याविषयी तिथे फोटो लावलेले आहेत. त्या एक घर आहे त्यामध्ये, सो म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो की वास्तुकला असं. तर म्हणजे त्यानंतर ते बघून झाल्यानंतर तुम्ही जो मेन किल्ला आहे तो बघायला जाऊ शकतात. तिथे कसं आहे की ते आपल्याला वरती मोबाईल आणि व्हिडिओ कॅमेरा अलाउड करत नाही आपल्याला. म्हणजे मोबाईल आणि व्हिडिओ कॅमेरा जो आर्मीचा कॅम्प आहे तिथे त्यांना द्यावा लागतो, त्यानंतर मग आपण वरती जाऊ शकतो.
तरी तर टायमिंग नाही का तो तुम्ही सकाळी लवकर या, कारण की इथं जे आर्मीचे लोक आहेत ते 3 वाजेनंतर तुम्हाला वरती जाऊ देणार नाही किल्ला बघायला. तर तुम्ही म्हणजे 3च्या आधीच तुम्ही त्या किल्ल्यापासून निघाले पाहिजे खाली. सो आणि तुम्ही जर सकाळी 6ला किंवा लवकर निघाले 9ला, तुम्ही तुमचा म्हणजे किल्ला बघून होऊन जातो. बट तुम्ही जर उशिरा आले म्हणजे 2-3ला तर ते अलो नाही करत वरती जायला. सो सांभाळून या इथं मग त्या दृष्टीने. बाकी किल्ला खूप छान आहे. इथं आर्मी कॅम्प तर खूपच छान आहे. ते म्हणजे खूप सारं म्हणजे प्रायव्हसी ठेवतात आणि पूर्ण रूल फॉलो करतात त्यांचे. Yes guys, thank you. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब तुम्ही करू शकतात. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत कनेक्टेड राहू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.